का रे विशाल भावा, काल जितला का मग ड्रीम इलेव्हनवर?
काय म्हणते किसना? अबे नाही ना भाऊ, एंट्री फी पण गेली रे किसना. शेवटी शेवटी तर देवाचे नाव घेऊ लागलो, एंट्री फी तरी येऊ दे रे.
मग आली का नाही?
ती पण गेली, ते सांगा लागलो एंट्री फी साठी देवाचे नाव.
तू तर लय खुश दिसा लागला.
कृष्णा, मला सोशल मीडियावर तीनदा प्रेम झालं.
हा. अरे विशाल भावा, ते प्रेम नाही रे,
मग काय रे कृष्णा?
ते फेक I डीचा कमाल आहे. विशाल भावा,
त्या झिंगीनं मावर प्रेम नाही केलं तरी चालते मले, पण एखादी दुसरी पोरगी मावर प्रेम करत असेल तर तिनं आजच सांगून द्यायला पाहिजेत मले.
मग काहून रे?
मी उद्या पोरगी पाहायला चाललो कृष्णा, याईन जर आजच सांगून दिलं तर पुरते. भारतातच नाही तर दुसऱ्या देशात पण पैशाच्या नोटावर आहे ना फक्त माणसाचेच फोटो येतात कृष्णा,
हां हां हो यार,
पण त्याच्यावर कब्जा बायाचा असते कृष्णा. काही सुंदर पोरीचं वैशिष्ट्य काय असते माहिती का?
काय असते रे?
आपण त्याच्या जवळ जवळ जाऊ ना तेवढे त्याच्या मुच्छीवरचे केस आपल्याला क्लिअर दिसतात.
हां हां हां
जेवढ्या गोऱ्या असतात तेवढे केस क्लिअर.
पण भोरे असतात जरा यार. काही लोक म्हणतात की पोरीले जर जास्त वेळ बोललं तर प्रेम होते.
अरे हां, मी पण तेच म्हणतो ना, होते ना प्रेम.
अरे तसं काहीच नाही विशाल भावा.
मग काय आहे सांग बरं.
मी कस्टमर केअरवालीले रोजच फोनवर बोलतो.
अरे बापरे, मग रे
नेमकं प्रेमाचं बोलायला जातो की ती मला काय म्हणते माहिती आहे का?
काय म्हणते सांग.
सॉरी सर, याबद्दल मी तुम्हाला काहीच बोलू शकत नाही, फोन ठेवून देते. मले सांग, ससान कासवाच्या गोष्टीतून तू काय शिकला?
कृष्णा बाबा, शर्यत हरली तरी चालेल पण झोप महत्वाची आहे.
हां हां हां
आता लग्नाचे सीझन चालू झाले, आता पहिले सारखेच रस्त्यावर तुटलेले सिम सापडतील.
हो, म्हणजे धोका भेटला की सिम तुटलं.
तेच सांगा लागलो.
आता I P L चालू आहे का?
हो ना, रोज पाहतो मी.
मग मले सांग, I P एलमधला सगळ्यात फेवरेट प्लेअर कोणता आहे तो आला?
मा फेवरेट प्लेअर कॅमेरामन.
हां, ते कसा काय बे?
अबे सुंदर सुंदर पोरीले दाखवते ते,
हो यार, असा कॅमेरा झूम करते.
तेव्हाच मन भरते मा.
मॅचपेक्षा मजा तर त्याच्यातच जास्त येते रे मग.
मग तेच मा फेवरेट प्लेअर आहे कृष्णा.
ते तर मग सगळ्याच्याच असेल ना रे.
काही काही पोराचं आहे ते.
माझ्या अंगात असे पण काही किडे आहेत का नाही?
कसे किडे तर तुझ्या अंगात सांग बरं.
त्या किड्याचा विचार करून देव पण वरून म्हणत असन,
बापरे, काय म्हणत असेल रे.
याले लेखा ज्याले पृथ्वीवरच राहू द्या, हे वर बोलवायच्या लायकीचाच नाही आहे.
तुले सांगतो, तो एवढे पाप केलेले तर की तुले नरकात पण जागा भेटणार नाही सांगतो.
हां हां विशाल भावा, मले मान्य आहे म्या लय पाप केलेले आहेत,
काय म्हणतं सांग आज. मग तेच तर म्हणा लागलो मी.
पण मले सांग, कधी तुझ्यासारख्या मित्राले म्या म्हणलं का रे, थांब तू सेटिंग लावून देतो?
हां काय
एवढे पाप केले का रे म्या? आता बोल ना, तुले ठेवलं का आशेवर म्या? हा यार, ती झिंगी मासोबत असताना मला लघवी जरी आली का नाही तरी मी मुतायले पण जात नव्हतो रे.
हा एवढं प्रेम करत होतं का रे झिंगीवर तू?
हो ना विशाल भावा, तिच्या संग महा लग्न तर नाही झालं रे, पण मुतखडा झाला.
हा मूत थांबू थांबू
लय दुखते कवा कवा.
एवढं प्रेम नसतं करायचं रे कृष्णा तिच्यावर की मुताले बी नाही गेला तू.